या बातमीपत्राचे प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राज्या प्रभाकर यांचे प्रभाकर स्टील पत्ता राज्या गज्जम नाईन फोर टू थ्री फायव्ह नाईन वन टू फायव्ह नाईन एट झिरो एट सेव्हन भारतीय जनता पक्षाचे व नीलम नगरचे ज्येष्ठ नेते आणि सोलापूर महानगरपालिकेचे माजी परिवहन सदस्य कै भैरणा भैरामडी यांच्या मातोश्री लायप्पा बंडप्पा भैरामडी यांचे आज त्यांच्या गावी उमराणी येथे वृद्ध काळाने आकस्मिक निधन झाले असून त्यांची अंत्ययात्रा सकाळी ठीक अकरा वाजता उमराणी गावातील राहत्या घरापासून शेताकडे निघणार आहे तरी त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना शोकाकुल श्री सद्गुरू रेवणसिद्ध शिवशरण स्वामी महाराज मठ नीलमनगर सोलापूर अजया प्रभाकर गज्जाम यांचे प्रभाकर स्टील ऍथोराइज डीलर ऑफ मेटा रोल स्टील द पॉवर ऑफ स्टील आमच्या येथे स्ट्रक्चरल स्टील अँगल अँड पाईप्स चॅनल बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील चटीनाडी सी सी सिमेंट अल्ट्राटेक सिमेंट अल्ट्राटेक लिक्विड अॅडलाइट बिर्ला शक्ती बांगर ज्वारी सिमेंट डॉक्टर फिक्सिट वॉटरप्रूफ एक्सपर्ट ऍस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल क्रिस्टल कंपनीचे ए एसी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध प्रभाकर स्टील गज्जम येथे प्रोप्रायटर राजय्या गज्जम संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावेळेस संपर्क करू शकता पत्ता बी बारा पद्मशाली नगर एम आय डी सी रोड लाईफलाईन केमिकल फॅक्टरी जवळ तंबाके फेवर समोर सोलापूर सोला जी टू के मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्स आपल्या सोलापुरातील हक्काच मल्टी ब्रँड मोबाईल स्टोर म्हणजे सत्तर फूट रोड येथील जी टू के मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्स आमच्या इथे दिवाळी निमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध सोबतच बावीस महिन्यापर्यंत वॉरंटी सॅमसंग विवो ओपो मोटरोला

प्रत्येक खरेदी व दिवाळी निमित्त विश्वास सोबत आकर्षक भेटवस्तू ही पत्ता जी टू के मोबाईल सत्तर फूट रोड भाजी मार्केट लक्ष्मी कॅन्टीन च्या बाजूला सोलापूर नोक्टोबर नव्वन्न चार चौतीस एक्काहत्तर तेवीस किंवा एक